तर गोष्ट आहे एका शिष्याची, जो म्हणजे जवळजवळ 20 वर्ष साधना करतोय, पण तरी समाधानी नाहीये. त्याला वाटते की अरे, काहीच फरक पडला नाही माझ्यात. मग तो जातो गुरूंजवळ, आपली अडचण सांगतो आणि मग गुरु काय करतात, त्याला काही बिया देतात, पण एका अटीवर.
अट काय?
अट अशी की सलग 3 दिवस मुसळधार पाऊस पडल्याशिवाय त्या पेरायच्या नाहीत.
किती विचित्र वाटेल, नाही?
हो ना.
म्हणजे 3 दिवस थांबायचं पावसासाठी.
आणि याच कथेमधून आपण ती मुख्य शिकवण बघूया, म्हणजे मीपणा म्हणजे काय आणि त्याचा आपल्या त्रासांशी काय संबंध आहे हे समजून घेऊया, जसं त्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. बरोबर. तर होतं काय, सुरुवातीला शिष्य खूप निराश असतो. 20 वर्ष गेली, काहीच नाही झालं असं वाटतंय त्याला. मग गुरु त्याला त्या बिया देतात आणि सांगतात, 3 दिवस सलग पाऊस थांबला की पेर. आता हे ऐकायला ठीक आहे, पण महिने जातात.
हो, म्हणजे कधी एक दिवस पडतो, कधी 2 दिवस.
हां, पण सलग 3 दिवस काही योग येत नाही. तो शिष्य पण मग कदाचित थोडा अधीर होतो असेल. शेवटी एकदाच ते जमून येतं. 3 दिवस धो-धो पाऊस. शिष्य एकदम खुश, धावत जातो शेतात आणि पेरतो त्या बिया. आणि मग काय होतं?
इतकी सुंदर, इतकी म्हणजे इतकी सुगंधित फुलं येतात. अगदी त्यांचा सुगंध खूप दूरपर्यंत पसरतो म्हणे.
हो, आणि फुलपाखरं, मधमाशा, सगळं एकदम छान. मग काय, ही बातमी पसरते, लोक येतात लांबून लांबून फुलं बघायला.
आणि मग शिष्याची वाहवा होते.
हो ना, सगळे कौतुक करतात, भेटवस्तू देतात, फुलं विकत घेतात, त्याला पैसा मिळतो, मान मिळतो. तो एकदम मोठा माणूस बनतो जणू. खूप अभिमान वाटतो त्याला, मी काहीतरी केलंय असं.
बरोबर. पण हे सुख काय ना, ते टिकत नाही फार काळ. काही काळ जातो, हवा बदलते आणि ती फुलं सुकून जातात. शेत परत उजाड.
हां, लोकांचं येणं थांबतं, मानसन्मान, पैसा सगळं जातं.
मग तो परत निराश होतो आणि वर्षभरानंतर पुन्हा गुरूंना भेटतो.
गुरु त्याला पुन्हा बिया देतात, अट तीच.
अच्छा, पुन्हा तीच अट.
हो, पण यावेळी शिष्याच्या मनात काय आहे?
अपेक्षा असणार की पुन्हा तशीच फुले येतील.
अगदी, पुन्हा तोच मान मिळेल. मला वाटते इथेच खरी गंमत आहे, ती अपेक्षा.
हो, ती अपेक्षाच सगळा खेळ बदलते बहुतेक. मग तो वाट बघतो पावसाची. पुन्हा महिने जातात. शेवटी पाऊस येतो. सलग 3 दिवस. पण इतका जोरदार की शेतातली मातीच वाहून जाते.
अरे बाप रे!
हो, तरी तो कष्ट करतो, जमीन तयार करतो, बिया पेरतो.
पण यावेळी काय येतं? फुलं नाहीत.
काय येतं मग?
मिरच्या. लहान हिरव्या मिरच्यांची झाडं.
मिरच्या?
हो, फुलं नाहीत, सुगंध नाही, फुलपाखरं नाहीत, काही नाही.
अच्छा.
उलट काय होतं, त्या मिरच्या पिकतात, सुकतात आणि वाऱ्याने उडून लोकांच्या डोळ्यात जातात, नाकात, घशात.
अरे देवा!
म्हणजे त्रासदायक ठरतो हे.
खूप.
लोक त्रासून जातात. जे काल कौतुक करत होते ते आज शिव्या द्यायला लागतात, त्याचा तिरस्कार करतात.
तो एकटा पडतो, घाबरतो सुद्धा. त्याला स्वतःला पण त्रास होतो त्या मिरचीचा. केवढा फरक आहे बघा, फुलांपासून मिरच्यांपर्यंत.
अगदी टोकाचा बदल आहे हा.
पुन्हा वर्ष जातं, तो पुन्हा जातो गुरूंजवळ, अगदी खिन्न होऊन. मग गुरु त्याला शांतपणे विचारतात, काय शिकलास बाळा या 2 वर्षांत? शिष्य काय बोलणार, तो गप्पच राहतो. मग गुरु त्याला काही प्रश्न विचारतात, अगदी मूलभूत प्रश्न. ते विचारतात, तुला तुझा जन्म आठवतो का?
नाही.
तुझे आई वडील तू निवडलेस, तुझं नाव, तुझं हे शरीर?
नाही, अर्थातच नाही.
जन्माला आलास तेव्हा तुझं काय होतं? काहीच नाही. लहानपणी जेवण मिळालं, पाणी मिळालं, त्याची चिंता केलीस तू?
नाही, ते मिळत गेलं आपोआप.
पण या प्रश्नांचा आणि त्या फुलांमिरच्यांचा काय संबंध?
इथेच तर गुरु सगळं स्पष्ट करतात. ते म्हणतात, आपल्या सगळ्या दुःखाचं मूळ आहे हा मी. मी करतो, हे माझं आहे, हे भावना. जेव्हा फुलं आली तेव्हा मी फुलवली, माझी फुलं, माझा मान, हा अहंकार सुखावला.
अच्छा.
आणि जेव्हा मिरच्या आल्या तेव्हा माझ्या शेतात मिरच्या, माझ्यामुळे लोकांना त्रास, माझा अपमान, हाच अहंकार दुखावला.
बरोबर आहे.
गुरु विचारतात, अरे तो पाऊस तू पाडला होतास? ती माती तू बनवलीस? त्या बियांमध्ये जीव तू टाकलास?
नाही.
फुलांचा सुगंध, मिरचीची तिखट चव, हे तू केलंस का? नाही. मग यश आलं की मी केलं म्हणायचं आणि अपयश आलं की स्वतःला दोष द्यायचा, हाच तर मी पण आहे. आणि हाच मी आवडनावड पण तयार करतो. फुलं आवडतात, मिरची नको. स्तुती छान वाटते, निंदा नको.
म्हणजे ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत त्याची जबाबदारी आपण स्वतःवर घेतो आणि दुखी होतो, असं काहीसं.
अगदी बरोबर. खरी मुक्ती, खरी शांती कशात आहे? तर हा मी फक्त एक भ्रम आहे हे ओळखण्यात. गुरु म्हणतात, तू तर नेहमीच मुक्त होतास, पण तू स्वतःलाच या मीपणाच्या, या कर्तृत्वाच्या भावनेनं बांधून घेतलंस.
अच्छा.
हा अहंकार सोडणं, हा मी पण सोडून देणं हीच खरी मुक्ती आहे. आणि कथेनुसार हे कळाल्यावर त्या शिष्याला निर्वाण मिळतं. म्हणजे तो त्या खोट्या मीच्या पलीकडे जातो, दुःख संपतं.
तर यातून एक गोष्ट स्पष्ट होते की आपली जी चिंता असते, जो ताण असतो, तो बऱ्याचदा मी करता आहे या भावनेतून येतो. म्हणजे माझ्यामुळे झालं पाहिजे किंवा माझ्यामुळे बिघडलं, हे ओझं आपण उगाच वाहतो.
हो ना.
पण जेव्हा आपण हे मान्य करतो की अरे, बऱ्याच गोष्टी आपल्या नियंत्रणात नसतात, आपलं कर्तृत्व मर्यादित आहे, तेव्हा थोडं शांत वाटतं.
अगदी. त्या व्हिडिओमध्ये मांडलेला हा विचार म्हणजे अकर्तेपणाचा आणि मी पणाच्या भ्रमाचा खरंच खूप महत्वाचा आहे. आणि कथेनुसार आपल्या नियंत्रणाच्या मर्यादा ओळखल्याने, म्हणजे प्रयत्न आपले पण फळ आपल्या हातात नाही हे स्वीकारल्याने आपल्या रोजच्या जगण्याकडे, आपल्या चिंतांकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा बदलू शकेल?
हो.
हा एक नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे, जो ही कथा आपल्यासाठी सोडते.